नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटले 7275 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7287 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली 89 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली 1405 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7361 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जाता HR मध्यम स्टेपल आवक आलेली 1327 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. जात आहे लोकल आवक आलेली 1389 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7391 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज. जात आहे लोकल आवक आलेली 705 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड. जात आहे लोकल आवक आली 775 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7080 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव. जात आहे लोकल आवक आली 701 क्विंटलची, किमान दर भेटले 6975 रुपये, कमाल दर भेटले 7175 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल. जात आहे लोकल आवक आली 178 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. जात आहे लांब स्टेपल आवक आली 1245 क्विंटलची, किमान दर भेटले 7225 रुपये, कमाल दर भेटले 7425 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल. जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 65 क्विंटलची, किमान दर भेटले 6520 रुपये, कमाल दर भेटले 6810 रुपये आणि सर्वात दर भेटले 6650 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती पुलगाव. जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 1175 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.